नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या कोकणातून तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे तो भटकंती करायला कोकणात. तर आता मुंबईला जायचे पण दिवस जवळ आलेले आहेत. आणि बघा सर्वजण चाललेत एक भटकंती करा. काय गो टेस्ट लागली भटकंती करायला. दिवस कधी गेले ना, बारा दिवस ते समजलेच नाही. नमन पण होतं, वाडी पूजा होती, लग्न वगैरे होती वाडीत, त्यामुळं कसे दिवस गेले काही समजलेच नाही. आता परवाला जायचं आहे मुंबईला, तर म्हटलं एक भटकंतीचा एक ब्लॉग होऊन जाऊ दे. आणि हे बघा गवलन झाल्यामुळे पूर्ण दाढी काढून टाकले. तुम्हाला वाटलं असेल की हा पूर्ण एकदम सोलपटल्यासारखा दिसतोय. तर मित्रांनो, मिशी यांनी दाढी काढलेली आहे, तर गवळण होतं म्हणून. हे बघा, आता आलो आहे आम्ही इकडे रेवत. म्हटलं जाऊन बघूया काय जांभळं वगैरे, करवंद, आंबे वगैरे भेटली तर पाहूया थोडी. तर तुम्हाला मी दाखवतो ब्लॉगमध्ये. हे बघा, पहिले लहानपणीचा आंबा, साखरडे आंबा ना रे, साखरडे आंबा. हा बघा,
पडलं नव्हतं माहिती की आता कोणाच पडलं नव्हतं रे.
येलो सांगत आहे काय मी चढू का वरती?
अरे मी चांगला नाही साखरेडी आंबा पर साखरेसारखा लागतो.
हा मग मी साखरडीत तर बोललो. हा बघा मित्र, लहानपणी हा पाडला.
पाडला ना मोठावाला पाडला हवाला
मी आलाय.
मेलो नाही तुमचं मेला नेम नाही काय नाही.
लावडा
एक पडला ना अरे घे
बस झालं.
हे बघा साखरडे आंबा भेटलाय मला थोडा थोडासा. आता खाऊया. आंबे खायला या.
मला कडू का लागतोय?
तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल.
सगळं तोंड धुतलं.
<laughs> नसेल तुझा ना
आई गावाला दहा वेळा धुतल्या, दहा वेळा धुतल्या घरी जाऊन.
तिखट मीठ आणायला पाहिजे होता.
फी पडली तुझून भेटतात पडले की म्हणजे वांदा तिथे जास्त असतात.
चल लवकर हे चला. हे बघा, मीठ मसाल्याची सोय झालेली आहे आपली.
अहो तर तिकडे त्याला यायला लागला तर इकडे यायला यायला लागलाय
कोणाला
भावा दोन किलो मसाला आहे.
करतेला. हम्म हा बघ आंबा.
दाखव इकडे, दाखव इकडे,
काय आला काय
बघ कोय, बघ कोय
इकडे दाखव, इकडे दाखव.
माघारी येईल ना बघितलं.
कोय कोय. इट्याची बायको कुठं आहे?
हा
नाही नाही काय
कुठं आहे?
ही बघ, ही बघ कुठे ती.
रिप्लाय आला की रे मग
अरे बावलेवाडी दाखवते रे. बावलेवाडी गेले बावलेवाडी.
शूटिंग करायची
हे देखो हमारा घोडा.
नाही, हा आम्ही तोडा घातलाय, तोडा घातलाय.
हे अशी सुटली ना तर शुभमच्या जातील कपालात. चला जाऊन पाहूया. आता इथे पण नवा केलेलं आहे साखरेड्या आंब्याचं. मीठ मसाला पण आपला आलेला आहे. जाऊन पुढे पाहूया. ए ब्लॉग मध्ये येते. चले चला ए.
मसाला तू एक मसाला
पाण्याच्या बाटल्या बाटल्या घेऊन ये रे.
कोण
आंबा खाते मेला नाही.
हा मेला चिंचवा.
चले बा यायला करवंद. हे बघा हिरवे अजून हिरवीत करवंद आहेत,
इथे बाबा आंबाच खाताय बघ.
पिकलेले आहेत. हा
मी तर आंबाच खाते कच्चा.
हा बस हा बघ भिकडा आवरच नाही घाणेरडं.
राणीच्या आम्हाला दिला नाही खायला भीक मागायला.
चला पुढे जाऊन पाहूया.
मीच कोण नाही.
वडाची पानं काढूया टोप बनवायला.
इथे कुठे खाली जांभूल आहे?
हाय खाली जांभूळ. एक देशी जुगाड आहे बघा, त्याच्यापासून आपण आता एक टोप तयार करणार आहे करदांचा स्टील जांभळांसाठी. तुम्हाला मी दाखवत होते. हे बघा सर्वजण गेले खाली जांभळी खाली. मित्रांनो हे लहानपणीची आमची ती जांभूल आहे बघा, तिथे पहिले खूप यायचं. हे लागली नसेल जांभूळ. हे लागले की रे, लागले वाटतं ते बघा. परशा चाललेला आहे. पूर्ण जंगल पाहू शकता इकडे तिकडे थंड. हे आहे रे जांभळं. वा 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 वा. हे बघा हे बघा हे बघा, एक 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 चढतायत वरती.
म्हणजे घातभर जायचं.
हे
हे पाडतो होलगर होतो इकडे.
खालीच बघ दिसतंय खाली. ये तू बघ हा. खाली खाली दिसतंय इकडे कसा.
दोन चालला तिथे नाही बा. अंडर घालतोस का? मग
नाही यार, लंगोट बांधतो म्हातारे.
स्वतः काय त्यातली हा करून दाखव.
कशाला गाडी यार. हा बघ.
बघा अशा प्रकारे बनवायचं.
हा बघ.
अरे तू कोणी मध्ये आहे
मासू दे ना तू काय यार फडकं बांधतो अजून पर्यंत लवडे.
नाही बा. आणि इथे खाते दिसत नाही.
फर्स्ट टाइम.
वीस टाइम.
यंदा ना मला काय खायचं मूड नाही आहे.
त्याला आंबा भेटला पाहिजे.
हम्म?
काय झालं? ओ भाई,
बघा आपला देशी जुगाड आपला रेडी आहे.
आता काढशील कसं ते?
काढशी कसं म्हणजे
दिसे गेला.
चला बघूया भेटतंय काय वरती.
बाबा संपले हो टाका टोपल्यात.
हे काय एकच भेटलंय नावा करायला. इज्जत इज्जत फालतू ना बघा वांदार वरतून.
काय ऐकत म्हणतो भेंडी.
चला जांभूल पिकल्या झाडा मागे ढोल कुणाचा वाजतो वाजतो. हे बघा देशी जुगाड. अजून काही जांभळा भेटत नाही आम्हाला. हा बघा
भेंडी मारता मारला भेंचोद. जर तुला आंबट भेटला ना टेस्ट करणार.
कर्दांचा पाऊस. काय करवंद काय
हम्म गोड आहे. हम्म. बाबा भेंचोद.
देशी
तू धड तुकले.
इकडे कोण आहे?
काय?
मी आहे मी. व्हिडिओ बनवतो आपला अमर अभिनय.
ए ए सर्वांच्या हातात बघ एवढे, सर्वांच्या हातात बघ जांभळं.
चला ये. काय आला सर्व्या.
तर चला मित्रांनो, आता भटकंती पण करून झालं आहे. बघा सर्वजण घराच्या रस्त्याला चालू पडलेत. आम्ही पण चालू आहे. बघा जांभळं एवढीशीच भेटले, दिसतात की काय माहिती नाही. बघा जाम जास्त भेटलं आणि ऊन पण जाम लागते मित्रांनो. जास्त काही तुम्हाला दाखवता आलं नाही कारण काहीच नव्हतं. आंबे तर आंबे तर नाहीच आहेत. आणि म्हटलं करवंद करवंद भरपूर आहेत. करवंदसाठी आम्ही आलो नव्हतो, पण टेस्ट करण्यासाठी थोडी खाल्लेली. आणि करवंद जांभळे वगैरे खायला आलो होतो, तर जांभळे काही जास्त भेटलेत नाही, पण नवं करण्यापूर्वी थोडे भेटले. तर चला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.